आंदोलनाची घोषणा सुद्धा आम्ही उद्या करणार आहे. मी पाठीमागेही सांगितलं होतं की ते आम्ही नाकारण्याचं काही कारणच नाही, परंतु टिकेल का ही शंका आहे. ते राज्यापुरतं आहे आणि आमचं जे हक्काचं आहे ते राज्यापासून केंद्रापर्यंत आहे. आमचे लेकरं तिथं मोठे होणार आहेत. त्यांचं आम्ही त्याबद्दल स्वागतच केलेलं आहे, आत्ताही करतो. परंतु ते दोघा तिघांची मागणी 100-150 लोकांना लागणारं ते आरक्षण आहे, त्याच्यात माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांचं काही कल्याण होणार नाही. त्यामुळं आम्ही आमच्या ओबीसीतून आरक्षणाला जे आमचं आहे हक्काचं, आम्ही त्यांचं द्या म्हणत नाहीत, आमचंच आहे ते. आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाही त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची जी आपण अधिसूचना काढली त्याची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे आणि त्यावरती आम्ही ठाम आहे.
सगळे सोयरे अध्यादेशावर 6 लाख हरकती आलेल्या आहेत आणि त्या हरकतीवर प्रक्रिया सुरू आहे आणि ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर योग्य तो निर्णय सरकार घेईल आणि त्यावर विश्वास ठेवावा असं मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे.
माननीय मुख्यमंत्री साहेबांवर विश्वास ठेवला नसता तर आंदोलन इतके दिवस चालत नसतं. त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांचा मान सन्मान केला म्हणून या मराठ्यांनी, म्हणून तर 6 महिन्याचा वेळ दिला त्यांना. हा थोडा वेळ नाही आहे. हे बघा, प्रत्येक वेळेस समाज महत्त्वाचा आहे आम्हाला. प्रत्येक वेळेस माणूस भावनेत अडकून आपल्या जातीच्या लेकराचं वाटलं नाही करू शकत. त्यांना जशा सरकार चालवताना मर्यादा आहेत तसे आमच्या समाजाला या आम्हाला सुद्धा आमचे लेकरं मोठे करताना आम्हालाही मर्यादा आहे. आम्हाला गोडीनं आमच्या पोरांचं भविष्य घडणार नाही. तुम्ही आश्वासन दिल्यानं आमच्या पोरांचं पोट भरणार नाही. आम्हाला इथं कृती करावं लागते, आमच्या पोरांना अभ्यास करावा लागतो, कष्ट करायला लागतं. वयाचे 20-20 वर्षे, 25-25 वर्ष पोरं शिक्षणात घालतात आणि त्याचं कुठंतरी भविष्य घडायच्या टायमाला तो त्याच्यापासून मुकला जातो. त्यामुळं आमचं आरक्षण आम्हाला हक्काचं इथे पाहिजे. तुम्हाला जसं द्यायचं आहे ते तुम्ही ठरवा. तुम्हाला त्या हरकती काय करायच्यात नाही करायच्यात त्याशी आमचा प्रश्न नाही, तो सरकारचा प्रश्न आहे. कॅबिनेटला काय अधिकार आहेत काय नाहीत हे आम्हालाही माहिती आहे आणि त्यांना सुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळं हरकतीच्या बद्दलचं उगाच पुढं विषय करून एवढ्या मोठ्या समाजाचा अपमान करायचा आणि कष्टकऱ्यांच्या लेकरं त्याच्या हक्कापासून वंचित ठेवायचे हे पण सरकारचं योग्य नाही. मी सरकारबद्दल बोलतो. मी तर पाठीमागे सांगितलं होतं शिंदे साहेबांवरती विश्वास आहे, तेच आरक्षण देऊ शकते. आमचं आजही तेच म्हणणं आहे. आणखीनही तुम्ही त्या हातून वेळ गेले नाही, सगळ्या सोयऱ्यांची तुम्ही अंमलबजावणी करा.
तुमच्यावर संयम ठेवावा असंही त्यांनी सांगितलंय. तुम्ही संयम ठेवावा थोडं, कारण वेळ दिला पाहिजे हरकती सगळं करून, आणि विश्वास ठेवा की आम्ही आतापर्यंत जे केलंय तो पूर्ण केलेला आहे आणि आताही पुढच्या काळात ते करणार.
कधी संयम ठेवला नाही आणि कधी वेळ दिला नाही. वेळ दिला, संयम ठेवलाय म्हणून तर माझ्या समाजाला मिळालंय. आम्ही संयमीच आहेत, परंतु आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे म्हणजे पाहिजे. ही काय हट्टीपणा नाही आहे. आमचा कायद्याचा अधिकार आहे तो, लोकशाहीत आम्हाला तो अधिकार आहे. आमचा अधिकार मागतोय आम्ही. तुम्ही अधिसूचना काढली त्याची अंमलबजावणी आम्ही मागतोय.
पाटील साहेब, शिंदे असं म्हणाले आहेत की जी अधिसूचना काढलेली आहे त्याची प्रक्रिया ती पूर्ण करायला वेळ लागतो, घाई गडबडीत कुठली गोष्ट करता येणार नाही, कारण ती केली तर मग पुढे अडचणी निर्माण होतील, त्यामुळे आम्ही संपूर्ण विचार करूनच त्याच्याबद्दलचा निर्णय घेणार आहोत.
गाय गडबड नाहीच आहे ना.
15 दिवसाचा जी कायदेशीर प्रक्रिया ती घेतली आणि हरकतीसाठी तुमच्याकडे यंत्रणा आहे, तुमची छाननी सुरू आहे, आणखी मनुष्यबळ वाढवा, आज एका रात्रीत होऊन जाईल, त्याची आवश्यकता नाही ना. माझं सरळ सरळ म्हणणं आहे की आम्ही संयमित आंदोलन शांततेत होणार आहेत, आंदोलनाची उद्या दिशा ठरणार आहे. महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना विनंती, उद्या अंतरवालीत बैठक 12 वाजता दुपारी, ज्यांना शक्य आहे त्यांनी यावं बैठकीला, शक्यतो सगळ्यांनीच यावं, कारण ही निर्णायक बैठक होणार आहे आणि आपल्याला निर्णय घेतल्याशिवाय पर्याय नाही. आपल्या पोरांना जर न्याय द्यायचा असला तर आपल्याला लढावंच लागणार आहे, त्याशिवाय गत्यंतर नाही आहे. ते आम्ही आता उद्याच्याला आंदोलनाची आमची दिशा ठरवू.